तिरोडाच्या अदितीने 7 सुवर्णपदक पटकावून रचला इतिहास. अदितीच्या यशाचे शहरात सर्वत्र कौतुक. तिरोडा येथील अदिती संजय सिंह बैस ही महाराष्ट्र नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी नागपूरच्या 2019 ते 25 बॅचची सर्वोत्कृष्ट विद्यार्थी ठरली आहे. तिने 8.75 CGPA मिळवून प्रतिष्ठित हिरालाल चुंडामन पटेल सुवर्णपदक पटकावले आहे. हे सुवर्णपदक संपूर्ण पदवी वर्गातील सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला दिले जाते. अदितीला हे पदक सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती आणि विद्यापीठाचे कुलपती न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते नागपूर येथे प्रदान करण्यात आले आहे. या समारंभात भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजेंद्र कुमार तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. अदितीने या सुवर्णपदकासोबत आणखी 6 विविध सुवर्णपदके मिळवली आहे. NLUमध्ये प्रवेश मिळणे कठीण असते, मात्र त्या ठिकाणी प्रवेश घेऊन दीर्घ उद्योग, सातत्य आणि अविरत परिश्रमाने 7 सुवर्णपदक पटकावण्याची किमया तिरोडा येथील अदिती जयसिंह बैस हिने केली. 7 सुवर्णपदकासह तिने राष्ट्रीय स्तरावर इतिहास रचला. भविष्यात न्यायाधीश व्हायचे असा मनोदय तिने व्यक्त केले आहे. तिच्या या यशासाठी सर्वत्र तिचे अभिनंदन करण्यात येत असून शहरात सर्वच स्तरावरून अदितीचे कौतुक करून आनंद व्यक्त केला जात आहे.